अंबरनाथ पश्चिम फुलेनगर येथे आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांच्या स्थानिक विकास निधीतून अभ्यासिका उभारण्यात आली असून त्याचे लोकार्पण करण्यात आले आहे. भारतरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी समाजाला दिलेले शिक्षणाचे महत्त्व लक्षात घेता सदर अभ्यासिकेची उभारणी करण्यात आली आहे. यावेळी किणीकर विकास प्रतिष्ठान यांच्या वतीने उपस्थितांना छत्री वाटप करण्यात आले. याप्रसंगी नगरसेवक लेनिन मुक्कू, युवासेना शहर अध्यक्ष राहुल सोमेश्वर, किनीकर विकास प्रतिष्ठानचे गणेश किनीकर, युवासेना उपाध्यक्ष जयदीप रसाळ, भारतीय बौद्ध महासभाचे जिल्हा सरचिटणीस प्रभाकर सूर्यवंशी, तालुका अध्यक्ष अशोक चन्ने, तालुका महिला अध्यक्ष अंकिता भोईर, तालुका सरचिटणीस मधुकर खंडागळे, कार्यालयीन सचिव संतोष पगारे, PS Kharat, Dhammprerana बुद्धविहाराचे अध्यक्ष पांडुरंग थोरात तसेच महिला कमिटी सदस्य, शाळकरी मुले, ज्येष्ठ नागरिक उपस्थित होते.